नमस्कार, स्वागत आहे तुमचे PS वर्ल्डमध्ये. आज मी सांगणार आहे शेतीच्या बांधावर किंवा मग अंगणात किंवा अंगणाशेजारी म्हणजे घराशेजारी कोणकोणत्या वनस्पती लावाव्यात ज्याने लक्ष्मीप्राप्तीचे सर्व मार्ग खुले होतील. तर सर्वात आधी आपल्याला तुम्हाला सांगू इच्छिते की 5 वनस्पती अशा आहेत ज्या शेतीच्या बांधावर किंवा मग आपल्या अंगणात तुम्ही लावू शकता, ज्याने लक्ष्मीप्राप्तीचे सर्व मार्ग खुले होतात. सर्वात पहिली वनस्पती सफेद मंदार जी रुई असते. त्यानंतर दुसरी वनस्पती म्हणजे सफेद जास्वंद, तर तुम्ही सफेद जास्वंद लावू शकता. त्यानंतर तिसरी वनस्पती असते सफेद शेवंती, तर सफेद शेवंतीसुद्धा आपल्याकडे सहज मिळतेच. त्यानंतर सफेद कनेर हा गावात जास्त उपलब्ध असतो, तर तुम्ही हा सफेद कनेरसुद्धा लावू शकता. त्यानंतर सफेद भुईरिंगणी ही तुम्हाला गावाकडे शेतात नक्कीच मिळेल. तर ही सफेद भुईरिंगणी जर शेतीच्या बांधावर किंवा मग आपल्या अंगणात जर लावली तर लक्ष्मीप्राप्तीचे सर्व मार्ग खुले होतात. आणि विशेष म्हणजे या वनस्पतीचे फुले कोणत्याही पूजेत तुम्ही वापरू शकता. त्यानंतर या वनस्पतीच्या लागवडीमुळे घरातील वातावरण प्रसन्न राहते आणि आरोग्य लाभते. शेताच्या बांधावर असल्यामुळे पीक निरोगी आणि त्याची वाढ चांगली होते. तर अशा प्रकारे ह्या 5 वनस्पती तुम्ही तुमच्या शेतीच्या बांधावर किंवा अंगणात नक्कीच लावू शकता, कारण त्या बहुउपयोगी आहेत. तर जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणीबरोबर शेअर करा आणि पाहत रहा PS world. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी व्हिडिओच्या नोटिफिकेशनवर लक्ष ठेवत राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.